नंबर सांगा, सगळं सांगतो मी. नंबर आहे का बघा. रोहन मदने कुंडाल. आणि तुझं नाव काय? सुजित जाधव आंधळी. पाच नंबरची कुस्ती लागत्या. आंधळीचा पैलवान. आंधळे कुणाचं गाव माहित आहे का? हिंद केसरी गणपत आंधळकरांचं गाव. आंधळकरांचा जन्म आंधळी. गावाचं नाव आडनाव केलं. गावाचं नाव आडनाव. कार्तिक पहिला हजर आहे तिथं. सासुऱ्याचे स्वागत आहे. सांगा नंबर, सांगा नाव, नाव सांगा. प्रज्वल कचरे सैदापूर आणि आर्यन पाटोळे शामगाव, दाजीवाडीच्या गावचा पोरगा. आणि तो आंधळीचा पोरगा विजय झाला, बरोबर का? सुनील वैद्यला पट्टाला तुझा वस्ताद आंधळकरांच्या मार्गदर्शनाखाली होता, त्यांचा पट्टा विजय झाला.
चला.